नमस्कार, रुचकर स्वाद यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण हरभऱ्याच्या हिरव्या ताज्या पानाची भाजी बनवणार आहोत. अगदी मोजक्या साहित्यात होते, कमी वेळेमध्ये होते आणि तितकीच खमंग आणि चवदार होते. इथं आपण ही हिरवीगार ओल्या पानाची भाजी करणार आहोत. तर इथं आपण ताजी भाजी घेतलेली आहे, म्हणजेच फ्रेश बाजारातून आणलेली असेल त्याला धुवून घ्यायचं आहे. आपण इथं स्वतः तोडून घेतल्यामुळे हिला नाही धुतलं तरी चालतं. इथं एक वाटी शेंगदाणे आणि सात आठ लसणच्या पाकळ्या टाकून याची भरड करून घ्यायची आहे, म्हणजे ओबडधोबड असे हे अशा प्रकारे. कधी सुकी भाजी करायची असेल तर ओबडधोबडच शेंगदाण्याचं कूट तयार करून घ्यायचं आहे. हे आता बाजूला करून घेऊया. आता आपण इथं कढई ठेवलेली आहे, कढईमध्ये तेल टाकून घेऊया. तर इथं मी एक पळी तेल टाकून घेतले, तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. आठ ते नऊ लसणच्या पाकळ्या थोड्याशा ठेचून घेतल्यात. थोडंसं अगदी तेल गरम झालं की हे लसण याच्यामध्ये टाकून घ्यायचं, म्हणजे लसण जे आहे ते करपला नाही पाहिजे, तेव्हा ह्या भाजीला चव छान लागते. आता इथं ही भाजी धुतलं नसल्यामुळे आपण अशीच ही टाकून घेतलेली आहे, पण छान निवडून घ्यायची आहे, जेणेकरून आळ्या वगैरे याच्यावर भरपूर असतात आणि जाड देठ असेल तर ते निवडून घेतलेले आहेत, मी स्वच्छ करून घेतले. आता इथं पाव चमचा मीठ लगेचच टाकून घेतले, म्हणजे आपण धुतलं नाही त्यामुळे याला पाणी व्यवस्थित सुटेल, म्हणजे जास्त पाणी याला लागणार नाही. असंच जर परतायला गेलो तर व्यवस्थित भाजी ही चवीला होत नाही, त्यामुळे मीठ अगोदर टाकून घ्यायचं, म्हणजे भाजीला पाणी सुटतं आणि आपल्याला भाजी परतायला सुद्धा बरी पडते. आता इथं आपण घरची भाजी किंवा आपण स्वतः तोडलेली भाजी वापरले त्यामुळे धुतलेली नाही. मार्केटमधून बाजारातून आणलेली भाजी असेल तर शक्यतो तशीच वापरायची नाही, धुवून घ्यायची. आता इथं एखादा चमचा पाणी कढईच्या कडेनं टाकायचं, म्हणजे याला वाफ निघेल भाजीला छान आणि त्यामुळे आपली भाजी छान परतेल. आता इथं झाकण ठेवून घेतलेलं आहे, एखाद मिनिट आपण हे झाकून ठेवूया. तर एखाद मिनिट झालेला आहे, आपण हे ताट काढून घेऊया. तर बघू शकता वाफेमुळे भाजी नरम अशी झालेली आहे आणि ताजी भाजी असेल तर अगदी पटकन शिजल्या जाते, चार पाच मिनिटांमध्येच ही भाजी तयार होते. आणि शिळी भाजी असेल तर शिजायला थोडासा वेळ लागतो. तर इथं ही भाजी अशा प्रकारे छान मोकळी करून घ्यायची आहे, करपणार नाही याची काळजी घ्यायची, म्हणजे भाजी चवीला व्यवस्थित लागेल. आता लसण जर म्हणाल तर लसण फोडणी टाकल्यामुळे इथं मोहरी जिरे मी काही टाकलेली नाही, जसं की आपली आजी वगैरे बनवायची तसं साध्या पद्धतीनं मोजक्या साहित्यामध्ये आपण बनवतोय. चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. शेजारी बेलचं बटन आहे त्यालाही क्लिक करा, म्हणजे माझ्या नवनवीन व्हिडिओचे अपडेट पहिल्यांदा तुमच्यापर्यंत पोहोचतील. भाजी चेक करायची आहे, थोडीशी सॉफ्ट झाली आहे का, जर का नसेल झाली तर परत त्याच्यात एखादा चमचा पाणी असं जसं की मगाशी कढईच्या कडेनं सोडलं तसंच सोडून घ्यायचं आणि परत ही एखाद मिनिटासाठी झाकून ठेवायची आहे भाजी. ही भाजी खूप कोरडीसुद्धा करायची नाही, थोडासा ओलसरपणा भाजीमध्ये पाहिजे. खूप साऱ्या पाण्याचा वापर करायचा नाही, नाहीतर भाजीला व्यवस्थित चव लागणार नाही. अशी ही भाजी तुम्ही धुवून जरी घेतली तरी आंबटपणा याच्यामध्ये असतोच, पण स्वतः आपण निवडल्यामुळे हे धुवून घेतलेली नाही, त्यामुळे इथं थोडंसं पाणी टाकून आपण हे परतून घेतोय.
आणि जर का धुवून घेतली तर याच्यात पाणी वगैरे टाकायची गरज पडत नाही, जास्त पाणी सुटतं परत भाजीला. आता बघा साधारण चार मिनिट झाले असतील आपण ही भाजी परतून घेतोय आणि बऱ्यापैकी शिजलेली ही भाजी ताजी असेल तर पटकन सॉफ्ट होते भाजी, जास्त वेळ बिलकुल लागत नाही. त्यामुळे आणखीन एकदा चेक करून घेऊया. तर एकदम मऊ झालेली आहे आणि जरा वेळ आणखीन आपण शेंगदाण्याचं कूट वगैरे टाकलं की आणखीन परत थोडंसं हलवून घेतलं की आणखीन सॉफ्ट होते. तर खाली लागणार नाही यासाठी अशा प्रकारे हलवून आता एक चमचा लाल तिखट टाकून घेऊया, चुटकीभर हळदी पावडर, मीठ आपण अगोदरच टाकलेलं आहे. ह्या भाजीला कुठले मसाले वेगळं काही टाकायची गरज नाही. अगदी साध्या पद्धतीनं पण चवदार आणि खमंग ही भाजी होते. सध्या मार्केटमध्ये पण येते किंवा आपण शेतातून वगैरे आणली असेल तर जोपर्यंत ताज्या भाज्या भेटतात ह्या अशा प्रकारे तेव्हा आपण आवडीने खातो सर्वजणच. तर आता हे टाकल्यानंतर सर्व भाजीला व्यवस्थित लागेल अशा प्रकारे हलवून घेतलेलं आहे. तर आपण ही भाजी अगदी लो फ्लेमवर परतून घेतलेली आहे. आता याच्यामध्ये जे आपण कूट क करून घेतलं होतं, मी एक वाटीचं कूट करून घेतलं आहे, त्याच्यात दोन ते तीन छोटे चमचे आहेत त्यांनी टाकून घ्यायचं आहे. तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त टाकून घेऊ शकता. तर आता हे टाकल्यानंतर परत ह्याला हलवून घ्यायचं आहे. इथं लोखंडाची कढई वापरल्यामुळे भाजी खाली लागत नाही किंवा त्याची चव बदलत नाही आणि लोहसुद्धा आपल्याला मिळतं, पोषणतत्व टिकून राहतात भाजीचे. त्यामुळे भाजी जी आहे ती वाफवून घेताना त्याच्यावर झाकण ठेवून घ्यायचं आहे, म्हणजे वाफेद्वारे निघून जाणार नाही. तर बघू शकता हिरवीगार आणि मस्त अशी आपली छान चवीला खमंग भाजी झालेली आहे. ही भाजी शक्यतो भाकरीसोबतच, आणि जर का तुम्ही आपली जुने आजोबा आजी वगैरे संध्याकाळी केलेली भाजी आणि भाकरी सकाळी खायची तर तशीच जरी खाल्ली तरी चवीला खूप छान लागते ही भाजी, शिळी भाजी आणि भाकरी खाल्ल्यानंतर. तर आता ही भाजी आपण एकदा चेक करूयात. तर छान अशी शिजलेली आहे. गॅस बंद करून घेतला आहे. आता आणखीन पाच मिनिट आपण असंच झाकून ठेवली होती आणि कढई गरम असताना ही भाजी आपण काढून घ्यायची आहे, म्हणजे भाजी जी आहे ती कळकट वगैरे लागणार नाही. तर आता ही भाजी आपली तयार झाली, प्लेटमध्ये काढून घेऊया. तर बघू शकता एकदम मोकळी आणि चवीला तितकीच खमंग ही हरभऱ्याच्या पानाची ताजी भाजी आपण बनवलेली आहे. तर अशाच प्रकारे तुम्हीही नक्की ट्राय करा. व्हिडिओ कसा वाटला ती कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. चला तर भेटूया अशाच एका छानशा रेसिपीमध्ये. Bye bye and take care.